आमदारांच्या समितीला पंधरा कोटी रुपये देणार होते, संजय राऊत यांचा खळबळजनक आरोप. धुळ्यातील शासकीय विश्रामगृहात बुधवारी रात्री एक कोटी चौऱ्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजार रुपयांची रोकड सापडली. अधिकाऱ्यांनी ही रक्कम आमदारांच्या समितीला देण्यासाठी जमा केल्याचा आरोप माजी आमदार अनिल गोटे यांनी केला होता. या प्रकरणावरून शिवसेना उबाठा नेते आणि खासदार संजय राऊत यांनी शिवसेना शिंदे गटाला आणि आमदार अर्जुन खोतकर यांना घेरलंय. सरकारी जागेत पैसा जमा होत आहे, त्यावेळी मुख्यमंत्री devendrafadnavis यांचं गृह खाते काय करत आहे, असा सवाल राऊतांनी उपस्थित केला. ते म्हणाले, महाराष्ट्र विधानमंडळाच्या अंदाज समितीचा तीन दिवसीय दौरा धुळ्यात सुरू झाला. या दौऱ्यात शासनाची जी विकास कामे झाली आहेत ती योग्य प्रकारे झाली की नाही ते तपासण्याचं काम अंदाज समिती करत असते, परंतु धुळे जिल्ह्यात या कामांमध्ये प्रचंड घोटाळे झालेत, भ्रष्टाचार झाला आहे. त्यामुळे शिवसेना नेते आमदार अर्जुन खोतकर यांनी ठेकेदारांना काळ्या यादीत टाकण्याची धमकी दिली. त्यानंतर पंधरा कोटी रुपये जमा करण्याची जबाबदारी एका ठेकेदाराने घेतली. गेल्या तीन दिवसांपासून ही रक्कम जमा होत होती. पाच कोटी रुपये जमा झाले होते, उर्वरित दहा कोटी नंतर जमा होणार होते, असे राऊत म्हणाले. शिवसेना नेते आमदार अर्जुन खोतकर यांना वाचवण्याचे प्रयत्न सुरू असल्याचंही राऊतांनी म्हटलंय. ते म्हणाले की ही समिती, विशेषतः समितीचे अध्यक्ष अर्जुन खोतकर किती भ्रष्ट आहे ते समोर आलं आहे. पंधरा कोटी जमवण्याचा प्रकार उघड झाल्यानंतर खोतकर यांना वाचवण्याचे प्रयत्न सुरू आहेत, परंतु हे प्रकरण आता ईडी आणि सीबीआयकडे देण्याची गरज असल्याचंही ते म्हणाले.
असे सगळे आरोप होते. नेमकं काय तथ्य आहे?
महाराष्ट्रातला भ्रष्टाचार हा कोणत्या थरापर्यंत गेलेला आहे, कोणत्या थरापर्यंत गेला या राज्यातला भ्रष्टाचार, तर विधिमंडळापर्यंत पोहोचला. पवित्र जागा लोकशाहीच्या दृष्टीने ज्याला आपण मंदिर म्हणतो लोकशाहीचं, लोकसभा, राज्यसभा, विधानसभा, विधान परिषद, तर या राज्यात devendrafadnavis, eknathshinde, ajitpawar यांच्या राज्यात हा भ्रष्टाचार या मंदिरापर्यंत पोहोचला, विधानसभेपर्यंत पोहोचला आणि विधानसभेचे अध्यक्ष, राज्याचे मुख्यमंत्री या भ्रष्टाचाराचे मुख्य समर्थक. अंदाज समिती, एस्टिमेट कमिटी ज्याला म्हणतात, ही एक अत्यंत महत्वाची विधिमंडळ समिती आहे. म्हणजे शासनाची जी कामं होतात शासनातर्फे ती योग्य प्रकारे नियमानुसार झालीत की नाही, याचे तपास करणं किंवा याचे साक्षी पुरावे करणं अशी अनेक कामं त्या कमिटीच्या द्वारे होत असतात. पण ही कमिटी किती भ्रष्ट आहे किंवा या कमिटीचे चेअरमन खास करून अध्यक्ष अर्जुन खोतकर जे ईडीला घाबरून शिंदे गटात गेले, आमच्याकडेच होते, निष्ठेचा आणाभाका फार फार खायचे, एकनाथ शिंदेला पळून गेला होते उंदीर म्हणणारे हेच गृहस्थ बरं का, उंदीर आणाभाका निष्ठेच्या घेणारे हे जेव्हा गेले ईडीला घाबरून गेले, ईडीची कारवाई होते त्यांच्या एका कारखान्यावर, त्यांना अंदाज समितीचं अध्यक्षपद दिलं ते यासाठीच दिलं. काल धुळ्याच्या एकशे दोन नंबरच्या विश्रामगृहात त्या खोलीमध्ये पाच ते साडेपाच कोटी रुपयाची कॅश गेल्या तीन दिवसापासून जमा झाली. ही अंदाज समिती त्याचे अध्यक्ष हे धुळ्याच्या दौऱ्यावर होते अशा प्रकारच्या कामांच्या तपासणीसाठी. पण शासकीय कामामध्ये, सार्वजनिक बांधकाम खात्याच्या कामामध्ये, इतर क्षेत्रातल्या कामामध्ये प्रचंड घोटाळे, भ्रष्टाचार, कमी दर्जाची कामं झाल्यामुळे ते प्रकरण काढून या सर्व ठेकेदारांकडून पंधरा कोटी रुपये गोळा करण्याची जबाबदारी अंदाज समितीच्या अध्यक्षांना द्यायची जबाबदारी ठेकेदाराने घेतली आणि त्यासाठी त्यांनी अंदाज समितीचे ज्या चेअरमनचे जे पी ए आहेत पाटील म्हणून त्यांची नियुक्ती केली. एकशे दोन नंबरच्या खोलीमध्ये गेल्या तीन दिवसापासून ही रक्कम जमा होत होती, साडेपाच कोटी रुपये जमा झाले आणि दहा कोटी पुढल्या दोन दिवसात जमा होणार. लक्षात घ्या, पंधरा कोटी रुपये अंदाज समितीच्या अध्यक्षांना देण्याचा सौदा झाला होता. पंधरा कोटी रुपये, मी फार जबाबदारीनं सांगतोय, साडेपाच कोटी रुपये जमा झाले आहेत, दहा कोटी रुपये पुढल्या दोन दिवसात जमा होणार आहेत. नाहीतर सर्व ठेकेदारांना ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्याची धमकी अर्जुन खोतकरांनी दिली. सर्व ठेकेदारांना ब्लॅकलिस्टमध्ये टाकून त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्याची शिफारस मी करीन अशी धमकी अर्जुन खोतकर यांनी दिली. त्यानंतर पैसे जमा व्हायला सुरुवात झाली. ते राज्य कुठे चाललंय? शिवसेनेचे धुळ्यातले आमचे प्रमुख नेते अनिल गोटे माजी आमदार आणि शिवसैनिकांच्या कानावर ही गोष्ट गेली. खरं म्हणजे गोटे साहेबांचे आभार मानले पाहिजे, ते नेहमी लढत असतात. गोटे साहेबांनी शिवसैनिकांसह विश्रामगृहावर धडक मारली तेव्हा एकशे दोन मधले जे लोक होते, गोटे आणि शिवसैनिक येत आहेत ते कळल्यावर घाईघाईनं टाळं लावून पळून गेले.
आमची अशी मागणी होती शिवसेनेची, जिल्हाधिकारी, जिल्ह्याचे पोलीस प्रमुख, अँटी करप्शन ब्युरो ब्युरो जे आहे जिल्हा त्याचे प्रमुख यांनी येऊन ही खोली उघडावी, त्याचा पंचनामा करावा आणि संबंधित जे लोक आहेत त्यांच्यावर कारवाई व्हावी. चार तास पाच तास अनिल गोटे आणि शिवसैनिक तिथे ठिय्या मांडून बसले तरी ना पोलीस आले ना जिल्हाधिकारी आले. जे आमच्यावर खोटे गुन्हे दाखल करतात, ई ओ डब्ल्यू, ईडी, त्यांचं काम आहे. एवढी मोठी रक्कम पाच लाखासाठी तुम्ही गुन्हे दाखल करता ना. शेवटी लोकांचा आणि आमच्या शिवसैनिकांचा दबाव वाढल्यावर हे सगळे लोक आले, त्यातले टाळू उघडलं आणि अजून पैशाची मोजणी सुरू आहे. बाकी लोक फरार आहेत. आता फक्त अंदाज समितीचे अध्यक्ष फरार झाले आहेत का ते पाहावं लागेल. आता सगळे काखा वर करतील, तो मी नव्हेच, पण हे पंधरा कोटी रुपये शिंदे गटाच्या जालन्याचे आमदार खोतकर यांना देण्यासाठीच जमा झाले हे सांगायला आता ब्रह्मदेवाची गरज नाही. त्यांना वाचवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. खरं म्हणजे ज्यांच्या नावावर ही खोली होती त्यांच्यावर गुन्हा दाखल करून हे संपूर्ण प्रकरण ईडी आणि सीबीआय कडे देण्याची गरज आहे गेल्या वर्षभरात आणि त्याच्या आधीच्या अडीच वर्षात.
Bureau report, S B N Marathi.